नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत भाषणाचा सराव कुठे आणि कसा करावा. हो, भाषणाचा सराव कुठे आणि कसा करावा याची माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण देणार आहोत. बऱ्याच वेळेला भाषणाचा सराव कुठे करावा, कसा करावा हा प्रश्न तुमच्या मनामध्ये पडलेला आहे. आज माहिती बघूयात भाषणाचा सराव कुठे आणि कसा करावा. कुठे करावा त्याचं पहिलं उत्तर, भाषणाचा सराव एकांतात करावा. एकांतात केलेला भाषणाचा सराव तुम्हाला लोकांतात तुमचं भाषण चांगलं करून देतो. लोकांतात चांगलं बोलावं, तुमच्या भाषणाला टाळ्या याव्यात, तुमचा विषय लोकांना समजावा, यासाठी तुम्हाला एकांतामध्ये राहून भाषणाचा सराव करायचा आहे. कुठे करायचा तर एकांतात. मग तो कुठेही करा, तुमच्या रूममध्ये करा, शेतात करा, डोंगरात करा, तुम्ही एकांतात असले पाहिजे. तुमच्या बगीच्यामध्ये करा, परसात करा, तुमच्या जिथं कुठं गार्डनमध्ये एकटे असाल तिथं करा. शक्यतो बंद खोलीत केला तर तुम्हाला बाहेरच्या आजूबाजूला जे लोक आहेत त्यांचा अडचण येणार नाही, त्यांचा डिस्टर्ब होणार नाही तुम्हाला. आणि म्हणून एकांत म्हणजे एकांतच घेतला पाहिजे. हा सराव एकांतात याच्यासाठी करायचा आहे की एकांतात माणूस विचार करतो आणि केलेला विचार प्रगटीकरण करणं म्हणजे व्यक्त होणं. पण आधी विचार करतोय आणि एकांतात विचार सुचतात, लोकांतात विचार सुचत नाहीयेत. म्हणून एकांतात राहा, विचार करा, सराव करा. आणि कुठे करावा तर मनातही करावा, मनातही करावा. भाषणाचा सराव हा मनात केला पाहिजे. भाषणाचा जन्मच मुळात मनाच्या गाभाऱ्यात होतो. मनात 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 तुम्ही बोलत राहिलं पाहिजे, सातत्यानं मनात बोलत राहिलं पाहिजे. मनात केलेला सराव तुम्हाला नंतर रणात बोलायला सोपं जातं. एकटं असताना, गाडी चालवत असताना किंवा फोर व्हीलर मध्ये बसला, तुमचा ड्रायव्हर गाडी चालवतोय, मागच्या सीटवर बसा, काहीतरी सराव करत बसा. मनातही बोललं पाहिजे. म्हणजे यालाच आपण म्हणतो स्वसंवादाच्या व्यासपीठावर सुद्धा बोललं पाहिजे. आणि म्हणून माझ्या वक्तृत्वाची साधना नावाचं जे पुस्तक आहे त्या पुस्तकामध्ये मी सविस्तर सांगितलंय स्वसंवादाच्या व्यासपीठावर कसं बोलावं, म्हणजे मनात कसं बोलावं. जी माणसं मनाला बोलतात, मनात बोलतात, ती माणसं रणात चांगलं बोलतात. कारण जी माणसं मनात बोलण्याचा सराव करत असतात त्यांचा सराव झालेला असतो. मी लोकांमध्ये बोलतोय असं इमॅजिन करून ज्या व्यक्ती मनात भाषणाचा सराव करतायत ती लोक रणात चांगलं बोलतात. आणि म्हणून मनातही करा, एकांतात करा, जास्तीत जास्त वेळा भाषणाचा सराव करा. जेवढा जास्त तुमच्या भाषणाचा सराव असेल तेवढं चांगलं भाषण तुमचं लोकांपर्यंत जाईल. कारण सरावातून पुढं आलेलं वक्तृत्व हे कसलेलं वक्तृत्व असतं. तुमच्या वाणीला धार येते, वाणी पिकली म्हणतो आपण, हळूहळू तुमची साधना घडते. चांगलं बोलायचंय तर बोलण्याचा सराव पाहिजे, चांगला धावपटू बनायचंय तर धावण्याचा सराव पाहिजे, चांगला गायक बनायचंय तर गायकीचा सराव पाहिजे, गाण्याचा सराव पाहिजे, चांगला पोहणारा बनायचंय तर पोहण्याचा सराव पाहिजे. जे जे चांगलं बनायचंय त्याचा त्याचा सराव पाहिजे. चांगला वादक बनायचंय तर वाजवण्याचा सराव पाहिजे, चांगला शिक्षक बनायचंय तर शिकवण्याचा सराव पाहिजे. जे जे चांगलं करायचंय त्याचा त्याचा सरावच करावा लागतो. आणि म्हणून भाषणाचा सराव हा एकांतात करा, लोकांतात करू नका, मनात करा, मनात बोलायला लागा. मनातलंच बोलणं, मनातलं भाषण, लोक आहेत आपल्या समोर असं इमॅजिन करून बोला. हळूहळू तुमच्या भाषणात बदल होईल, परिणामी तुमचं वक्तृत्व सुधारेल. आणि म्हणून भाषणाचा सराव कसा करावा, कुठे करावा, एकांतात करावा, मनात करावा, एकांतात करावा, मोठ्या आवाजातही करावा, हातवारे, बॉडी लँग्वेज तुम्हीच बघायचंय तुमचं स्वतःच, आरशासमोर करावा किंवा मोबाईलमध्ये व्हिडिओ काढून करावा, त्यानं आपोआप तुमच्या वक्तृत्वात हळूहळू हळूहळू बदल होत असतो. बरेच लोक म्हणतात, सर आम्हाला तुमच्या व्हिडिओमधून खूप फायदा झाला. आणि हे लोक व्हिडिओ पाहतात पाहतात माझं पुस्तकही घेतात आणि माझ्या वक्तृत्व कला प्रशिक्षणाला भेटही द्यायला येतात. आणि त्यावेळी सांगत असतात की सर तुमचं 3 दिवसाचं प्रशिक्षण संपलं, आता आम्ही घरी काय करावं. आणि म्हणून 3 दिवसाचं प्रशिक्षण संपल्याच्या नंतर सर ते शेवटी मी सांगत असतो, सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे ती सराव. आता तुम्ही मी दिलेल्या मार्गाने सराव करायचा असं मी निरोपाच्या वेळी ठासून सांगत असतो. ते याच्यासाठीच, कारण वक्तृत्वामध्ये खूप महत्व आहे तुमच्या सरावाला. वक्त्यांचा, कीर्तनकारांचा रोज सराव होतो, म्हणून त्यांचं बोलणं अधिकाधिक विकसित होत जातं, अधिकाधिक प्रभावी होत जातं. आणि कधीतरी बोलणाराचा सरावच नसतो, म्हणून त्यांचं बोलणं प्रभावी वाटत नाहीये. आणि म्हणून भाषणाचा सराव अत्यंत महत्वाचा आहे. तुम्ही सातत्यानं करायला विसरू नका. भेट द्या आमच्या निवासी भाषण कला प्रशिक्षणाला, अथवा माझं वक्तृत्वाची साधना नावाचं पुस्तक आहे, 2024 मधलंच पुस्तक मागवा, पाठीमागचे पुस्तकं घेऊ नका, 2024 मधलं आणि इथून पुढचेच पुस्तकं घ्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.